कटेश हुआ मातोश्री के बाहर अभी सुपारी का कार्यक्रम चलता है ना मुंबई में आजकल सुपारी का बहुत बिजनेस चल रहा है पॉलिटिक्स और ये सब सुपारी होता है वहां से दिल्ली से वाया मातोश्री के बाद वक्त बोर्ड के मामले में जो तो एक आंदोलन वो भी ऐसे लोग थे किसी ने खास पैसा देकर सुपारी देकर भेजे हुए अब तक ये जो बिल है वो पार्लियामेंट में चर्चा को नहीं आया है वो गया है जेपीसी के पास ज्वाइंट पार्लियामेंट्री कमेटी जिसमें हमारे भी मेंबर है शिवसेना तो भाई अब तक चर्चा हुई नहीं किसी की राय क्या है अब तक तो पता नहीं सबसे पहले विरोध क्या है तेलुगु देशम ने जनता जेडीयू के कुछ मेंबर्स ने ये जो प्रॉपर्टी है वो बोल की कि आप किस देना चाहते यह सवाल है। लेकिन से के बाद एक हंगामा खड़ा कर दिया कुछ लोग दस बारह लोग आए उसमें से आज तो क्रिमिनल थे और ये किसने भेजे किसने भेजे थे ये सुपारी किसकी थी ये मैं आपको दिखाना चाहता हूं जो 10-12 लोग मातोश्री के बाहर हमारे खिलाफ नारेबाजी कर रहे थे वो सब मुख्यमंत्री के लोग सभी के साथ वो सब वर्षा में रहते हैं या मुख्यमंत्री के थाने में जो निवास है वहां रहते हैं उनके लोगों के साथ घूमते हैं सभी के नाम और सभी का रिकॉर्ड आप देखेंगे ये महाशय थे मुख्यमंत्री ये महाशय थे जो मुख्यमंत्री के पास आपको खड़े रहते हैं ये ये मुझे आप गाइड ये देखो ना ये महाशय था ना मोर्चा में अकबर सैयद अकबर सैयद अकबर सैयद ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए ये अकबर सैयद किसके साथ है आप देख लीजिए दूसरा कौन है ये दूसरे दूसरे सलमान शेख सलमान शेख ये है सलमान शेख ये सलमान शेख भी है मुख्यमंत्री के साथ ये भी मुख्यमंत्री के साथ है

मिसेस मुख्यमंत्री के साथ आप देख लीजिए ये है मिसेस मुख्यमंत्री के साथ सभी जो वहां दस बारह लोग थे ये सबसे ज्यादा उड़ रहा था इलियास शेख इलियास शेख ये इलियास शेख भी मुख्यमंत्री के साथ ये भी मुख्यमंत्री के साथ है ये अक्रम शेख देखिए अक्रम शेख और ये देखिए ये अक्रम शेख किसके साथ है तो सभी जो वहां, मेरा पूरा होने दो ना पूरा होने दो जो तो सभी लोग आप बाहर खड़े थे और हमारे खिलाफ जी के खिलाफ हमारी राय पूछ रहे वो सभी लोग सुपारी गैंग के मेंबर थे जो सुपारी गैंग वर्षा में बैठी है या मंत्रालय के सिक्स फ्लोर पर बैठी है और जो थाने में जब उद्धव जी गए थे कल वहां कोई गड़बड़ करने की कोशिश की वो भी सुपारी गैंग की मेंबर है सभी नारियल शेखा वो सब सुपारी गैंग के मेंबर है और ये सुपारी गैंग के सरगना दिल्ली में बैठे है अहमद शाहब्दानी जो तो उनके पे पर तो ये जो नाटक चल रहा है जनता देख रही है हमारे पास सब एविडेंस है आपका नकाब निकल गया है तरह से भाड़े के हमारे सामने खड़े करते हो, और तमाशा करते आप का भी तमाशा कर देंगे, बोला? भाडोत्री होते मुख्यमंत्री सुपारी सुपारी जे खेल है सद्या हे वर्षा बंगल्यावर चालत आहेत सुपारी बाज आणि मग मंत्रालयाच्या सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गॅन चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक बोर्डाच्या निमित्तानं त्या बिलाच्या निमित्तानं एक दहावीस लोक आले आणि घोषणाबाजी करून गेले काही कारण नव्हतं अद्याप हा कायदा किंवा हे बिल या बिलातल्या सुधारणा त्याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे जे पी त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात त्यांचेही असतील त्या चर्चा होईल ना पण त्याआधी मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले हे सगळे त्यांच्या पेरोलवर हे सगळे त्यांचे भाडोत्री हे दहावीस लोक बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान माधव वर्षा बंगल्यावर चालत सुपारी बाज आणि सहाव्या माळ्यावर आणि ठाण्यातून या सुपारी गँग चालवल्या जातात आणि सगळे भाडोत्री लोक आहेत मातोश्रीच्या बाहेर त्या दिवशी वक बोर्डाच्या निमित्तानं त्या बिलाच्या निमित्तानं एक दहा वीस लोक आले आणि घोषणाबाजी करून दे काही कारण नव्हतं किंवा सुधारणा याच्यावर पार्लमेंटला चर्चा व्हायची हे विधेयक चर्चेसाठी गेलेलं आहे संयुक्त संसदीय समिती म्हणजे जे पी कडे त्या कमिटीवर सगळ्या पक्षाचे लोक असतात त्यांचेही असतील त्या चर्चा होईल ना पण आधी मुंबईतलं आणि महाराष्ट्रामधलं वातावरण खराब करण्यासाठी या बेमान मिंदे गटाच्या लोकांनी मातोश्रीवरती काही मुस्लिम समाजाचे लोक पाठवले हे सगळे त्यांच्या पेरोलवर ते सगळे त्यांचे भाडोत्री ते, ते, ते दहावीस लोक बाकी सगळा समाज जो आहे मुसलमान माधव हे महाविकास आघाडीच्या पाठीशी उद्धव ठाकरेंच्या पाठीशी पाहण्या तुम्हाला मी दाखवतो हा जो आहे सलमान शेख हा मातोश्रीच्या बाहेर होता सलमान शेख आणि हेच महाशय कोणाबरोबर आहेत हे पाहतो पहा हा अपराध सिद्दीकी हा मातोश्रीच्या बाहेर घोषणाबाजी करत होता हा कोणाबरोबर आहे हे आपण पाहून घ्या हा सगळ्यात जास्त बोलत होता इलिया शेख आता है शेक पर है? शेक। शेक हे इलियास शेख महाशय कोणाबरोबर आहेत समजून घ्या इलिया शेख बघा तुम्ही हे असे भाडोत्री लोक हे महाशय आहेत अक्रम शेख हे होते त्या मोर्चा आंदोलनात आता हे अक्रम शेख जे आहे हे कोणाबरोबर आहेत भाडोत्री हे जे एक महात्मा आहेत त्यांचं नाव आहे जिशांत चौधरी बरोबर जीशांत चौधरी म्हणजे ह्याला महात्माच म्हणावा लागेल हे वर्षा बंगल्यावरती तुम्हाला कुठे दिसताय बघा किंवा काय मिसेस मुख्यमंत्र्यांबरोबर म्हणजे संपूर्ण फॅमिली सुपारी पाहिजे ये सुपारी बाद जे किती माणसांना असावं प्रत्येक जण सुपारी देतो आमच्या विरुद्ध हा इम्रान शेख आता हे जे इम्रान शेख आहे बरं इम्रान शेख हे होते या मध्ये होते इम्रान शेख हे कोणाबरोबर आहे कोणाच्या गँगमध्ये आहेत पाच हे सगळे आता हा शेवटचा माणूस आहे हा अकबर सय्यद अकबर सय्यद आम्हाला तुम्ही सांगताय ना हिंदुत्व सोडलं हे बघा हे पहा त्यातल्या अर्धा लोकांवरती याच्या हे बघा हे महाशय मोर्चामध्ये हे बघा आणि कोणाबरोबर फिरतायत पहा तुम्ही कोणाबरोबर फिरतायत ते असे फिरता फिरता रोज ते एक्सपोज होत आहे यांचे मुखवटे रोज फाडले जात आहेत परवा ठाण्यामध्ये भगवा सप्ताहानिमित्त माननीय उद्धव ठाकरे शिवसेना पक्ष प्रमुख हा यांच्या ताफ्यावरती काही लोकांनी काही काळोखातून काही फेकण्या टाकण्याचा परत हे यांचेच लोक आहेत यातले किती लोक ठाण्यातले होते नाही मी तुम्हाला सांगतो कोणी ठाण्यातले सगळ्या बाहेरून आणले लोक होते हे सुपारी वाच पाहू ना आता तुमचं सत्ता आहे म्हणून तुम्ही करताय ना सत्ता आमच्या हातात येईल सत्ता दोन महिन्याने आमच्या हातात येईल तेव्हा तुम्ही कुठे जाणार आहात कुठल्या बिळात लपून बघणार ते आम्ही पाहू पण आम्हाला यात पडायचं नाही अमशा अब्दल्ली महाराष्ट्रामध्ये मराठी माणसात भांड लावायचा प्रयत्न करतो जे पानिपतावर झालं आणि त्याला हे सगळे सुपारीबाज बळी पडतात एकदा आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की बीड मजा घटनेशी शिवसेनेचा संबंध नाही मग आव्हानं कसली देत आम्हाला आम्ही अधिकृतपणे सांगितलं शिवसेनेचा संबंध नाही आव्हानं देत आहे आणि कोणाला देत आहे आव्हान बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाला किंवा शिवसेने ज्याने शिवसेना चोरली ते आणि ते त्यांचं एकमेकांचं समर्थन करतायत चोर चोराचं समर्थन करतायत पण काही हरकत नाही आम्हाला महाराष्ट्रामध्ये मराठी माणसामध्ये भांडणं लावायचं आणि कोणी लावत असेल तर आम्हाला ते मान्य नाही महाराष्ट्र एक संघ राहायला पाहिजे तुम्ही जर आम्हाला धमक्या देत आहे ना बघून घेऊ वगैरे द्या ना आम्हा आपला जो महाराष्ट्र लुटतो आहे मराठी अस्मिता पायाखाली तुडवतो आहे हा महाराष्ट्राची लूट सुरू आहे त्याला द्या ना आव्हान आम्हाला कसलं देते आम्ही आहोत आम्ही समर्थ आहोत हिंमत असेल तर महाराष्ट्र लुटणाऱ्या अहमद शाह अब्दाली आणि त्याच्या सुपारे गँगला आव्हान द्यायची भाषा करा हिम्मत असेल तर तिकडे शेपट्या घालता ठीक आहे बघून घेऊ आम्ही वडा मैदान लांब नाही शांत है बगुन की ना बाकी खुश नाही खुश हुआ नहीं है फिर में खुश आंदोलक है उसने आंदोलन किया उसमें शिवसेना का कोई संबंध नहीं है मैंने पहले भी ये स्पष्ट किया शिवसेना का उससे कोई संबंध नहीं है और हमने जो हमारे लोग को दिखे उनको जो जो कार्रवाई करनी है वो तो हम कर लेंगे हमारे में उसकी हिम्मत है हम कर लेंगे जो गलत है वो गलत है जो बात हमारे पार्टी से जुड़ी नहीं है वो तो हम कभी एक्सेप्ट नहीं करेंगे तो ये चैलेंज की बात किसी ने अगर की है वो गलत है हम शा, भी शांत है ना बाकी चीजें भी है, क्या कुछ क्योंकि कुछ नहीं हुआ है कुछ हुआ नहीं है कुछ आंदोलक है उसने आंदोलन किया उसमें शिवसेना का कोई संबंध नहीं है मैंने पहले भी ये स्पष्ट किया शिवसेना का उससे कोई संबंध नहीं और हमने जो हमारे लोग को दिखे उनको जो जो कार्रवाई करनी है वो हम कर लेंगे हमारे में उसकी हिम्मत है हम कर लेंगे जो गलत है वो गलत है जो बात हमारे पार्टी से जुड़ी नहीं है वो हम कभी एक्सेप्ट नहीं करेंगे तो ये चैलेंज की बात किसी ने अगर की है महाराष्ट्र की काल या महाराष्ट्र लुटता है काळजी घ्या म्हणून ते महाराष्ट्र लुटणाऱ्याशी आम्ही लढतो आहोत अहमद शाह अब्दालीशी आम्ही लढतो आहोत आम्ही तुरुंगात जातो आहोत आम्ही इडी फुले इडीच्या पुढे शेपट्या नाही घातल्या आम्ही तुरुंगात गेलो आम्ही घाबरलो नाही आमच्या अंगावर आले तेव्हा आहे अब्दालीचे लोक आमचे लोक तुरुंगात गेले आम्ही तुरुंगात गेलो ठीक आहे चला थँक्यू को राजनीति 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 हो रही है है किस देखना ये गलत है ना आ? की तरफ़ से ऐसा कौन तो बोल रहा है है राजनीति ठीक हो रही आप हारने जा रहे हैं इसलिए आपको डर है मोदी जी भी ये दस साल से कहते थे मोदी हार गए अब महाराष्ट्र में फडनवीस हारेंगे और फडनवीस महाराष्ट्र में राजनीति को लेकर हमने शुरू किया टूतु महमय बीजेपी के लोगों ने शुरू किया महाराष्ट्र की राजनीति में राजनीति में गंदगी फैलाने का था डिंग ग्राउंड किया है ये लोगों ने फणवीस ने और मोदी शाह ने इस राज्य का छत्रपति शिवाजी महाराज की भूमि है बाला साहेब ठाकरे जी की ये भूमि है उसका डंपिंग ग्राउंड किया है गंदगी की है और महाराष्ट्र के तो उनको माफ नहीं करेगा

लेकिन हम चर्चा नहीं करते ठीक है सही